हे शीर्षक बघून तुम्हाला जरासं आश्चर्य वाटलं असेल ना, इंडिगोचा झाला ठाकरे ब्रँड. होय, इंडिगो एक विमान चालवणारी कंपनी, तर ठाकरे राजकारण चालवणारी कंपनी. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे नावाचा एक ब्रँड आणि देशाच्या अवकाशात प्रचंड मोठ्या प्रमाणात चालणारा आणखी एक ब्रँड म्हणजे इंडिगो. आता या इंडिगोचा ठाकरी ब्रँड झालाय असं मला का वाटतंय? सगळ्यात पहिल्यांदा इंडिगो या शब्दाचा जर विग्रह केला तर इंग्रजीत याचे दोन शब्द होतात, एक इंडी आणि दुसरा गो. आता ही इंडी पॉलिटिकल अलायन्स आहे आणि या पॉलिटिकल अलायन्सला सगळ्या भारतानं गो असं सांगितलेलं आहे, जा आता निघून बाबा, तुम्ही काही कामाचे नाही आहात. तर ते इंडिगो इंडिगो या शब्दामुळं कदाचित इंडिगोची ही अवस्था झाली आहे का, असा आपला पानचट प्रश्न, म्हणजे उगा काहीतरी शब्दच्छल करायला पाहिजे म्हणून ना, तसं नाही आहे ते. मला इंडिगो आणि ठाकरे या दोन्हींच्या मध्ये एक साम्य आढळत आहे. साम्य यासाठी की स्वतःविषयीच्या अवास्तव कल्पना, स्वतःविषयीचं मोठेपण, लवकर निर्णय न घेणं आणि प्रत्येक गोष्टीतून पैसे कमवणं आणि लोकांना काहीच न देणं, ह्या दोन्ही ब्रँडमधले साम्यस्थळ आहेत. तुम्ही कधी इंडिगोचं तिकीट काढून बघा, इंडिगोचं ॲप तुमच्याकडे असेल तर जरा बघा, चेक करा. त्यात एक फास्ट फॉरवर्ड नावाचा प्रकार सापडतो. 450-500 रुपये त्या फास्ट फॉरवर्डसाठी घेतात. म्हणजे दुसऱ्याचा लाईनीतला हक्क डावलून तुम्ही 500 रुपये जास्त देणारे आहात म्हणून तुम्हाला विमानात लवकर प्रवेश, त्याला फास्ट फॉरवर्ड म्हणतात. अजून एक इंडिगो ब्रिवरेज फ्री देतं, इंडिगो ब्रिवरेज फ्री देतं, पण विकत घेतलेल्या खाद्यपदार्थांवर, ते सुद्धा काही ठरलेले आहेत, सगळ्यावरच देत नाही. म्हणजे तुम्हाला कोक पाहिजे की ज्यूस पाहिजे की अजून काय पाहिजे, चहा कॉफी असलं काय पाहिजे तर ते फ्री मिळतं, पण तुम्ही खाद्यपदार्थ विकत घेतले असतील तर it's a complementary. कुठे? खाद्यपदार्थांवर. आणि त्या खाद्यपदार्थांची किंमत असते 500च्या वर, 350, 500 अशा स्वरूपाची किंमत असते. सगळ्यात छोटी 250 रुपये.
म्हणजे 250 पासून 500 पर्यंत खाण्याचे वेगळे, यातूनही कमाई करायची. दुसरं, तुम्हाला हवी असलेली सीट मिळवायला वेगळे पैसे आहेत. याचे दर तर 350 रुपयापासून 1000, 1200, 1500 पर्यंत जातात. फ्लेक्झी, स्ट्रेच वगैरे असले काही शब्द वापरत त्याच्या सीटचे पण रेट ठरले जातात. म्हणजे तुम्ही तिकीट काढलं सगळं संपलं असं नाही. तिकीट काढलं तर कुठल्या तरी दोघाच्या मध्ये कोपऱ्यात खोपच्यात कुठं जागा मिळू शकते. तुम्हाला बरी जागा पाहिजे असतील तर पैसे, बऱ्या जागेवर बरं खाणं पाहिजे असतील तर पैसे, विमानात लवकर जायचं असेल तर पैसे, चांगली अशी मोकळी मोकळी सीट, म्हणजे एक तर पहिल्या रांगेतली सीट मोकळी असते किंवा त्या काय इमर्जन्सी एक्झिट जवळच्या सीट जरा मोकळ्या, काय त्याला काय म्हणजे शब्द बघता फुटरूम काहीतरी असा शब्द असतो, ते जरा लेग रूम, हा फुटरूम नाही, लेग रूम जरा मोठी असते, त्यासाठीचे पैसे. म्हणजे एकदा का प्रवासी तिकीट काढून आला की त्याच्याकडून वेगवेगळ्या गोष्टीचे पैसे घ्यायचे. सहकार खात्याकडून शिकला असेल कदाचित इंडिगो विमान कंपन्या या, म्हणजे अंड्याचे पैसे, आमलेटचे पैसे, स्वयंपाकाचे पैसे, हे सगळं तिथंच चालतं ते. हे असाच प्रकार ठाकरेंच्या सोबत घडतोय का? म्हणजे राजकारणात यायचं असेल तर, शिवसेनेत घ्यायचं असेल तर, मनपाचं तिकीट पाहिजे असेल तर, नगरपालिकेचं तिकीट पाहिजे असेल तर, विधानसभेचं तिकीट पाहिजे असेल तर, शिवसेनेत आला उबाठामध्ये म्हणजे आयुष्याचं कल्याण झालं असं नाही. मग पुन्हा वरचेवर जसं लवकर यायचं असेल तर वेगळे, मोकळी जागा पाहिजे असेल तर वेगळे, नुसतीच जागा पाहिजे असेल तर वेगळे, असं सगळं ठरतं ना. हा ठाकरे ब्रँडमधले आणि इंडिगो ब्रँडमधली काही साम्य स्थळं आहेत. यामुळं कदाचित प्रवाशांचा खपामर्जी होऊ शकते इंडिगोवर, तशी ठाकरेंवरही होऊ शकते. एअर इंडिया आपल्या प्रवासात जलपान की सुविधा किंवा मोठा प्रवास असेल तर जेवणाची सुविधा फुकट करतं, देतं. इकडे फुकट काही नसतं, सगळ्या गोष्टीला पैसे असतात. तसं जरा राजकारणात चेक करून बघा बरं, काय तुम्हाला लक्षात येतं ते. जरा पुढे जाऊ. या सगळ्यामध्ये इंडिगोला DGCAने आणि बाकी सगळ्या नियंत्रण ठेवणाऱ्या देशातल्या व्यवस्थेने सांगितलं होतं की बाबा तुम्ही एक मोठी कंपनी आहात, DGCA काही नियम बदलते आहे, पायलटवर तणाव यायला नको, त्यासाठी आपल्या पायलट्सची संख्या वाढवा, आपल्या क्रू मेंबर्सची संख्या वाढवा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही, सुट्टी अधिक देता येऊ शकेल, कारण थकलेला मनानं शिनलेला पायलट अपघात करू शकतो, अपघातांची मालिका वाढते आहे. त्यामुळं जरा पायलटची संख्या वाढवा, क्रू मेंबर्सची संख्या वाढवा, त्याच्या उड्डाणांच्या मधल्या विश्रांतीचा वेळ लक्षात घ्या, रात्रीच्या वेळेसची उड्डाणं किती असली पाहिजेत हे ठरवा, किती तास रात्रीचं उड्डाण झालं पाहिजे हे ठरवा. आणि त्याची एक नियम घालून दिले आणि इंडिगोला सांगितले की आपण नियम बदलत आहोत, आपण जास्तीत जास्त पायलटचं मानसिक स्वास्थ्य नीट राहील याची व्यवस्था करतो आहोत, तुम्ही तात्काळ बदल करून घ्या. पण पायलटची संख्या वाढवायला किंवा हे नियम लागू करायला लागतील की 2-3 महिने असा विचार करून इंडिगोने आपली संख्या वाढवलीच नाही. आणि वाढवली नाही याचा परिणाम काय झाला? नियम लागू झाले, पायलटच्या ड्युट्या लावता लावता इंडिगोच्या नाकी नऊ आलं आणि मग अनेक विमानं ऑपरेशनल कारणामुळे रद्द करावी लागली. बरं, रद्द करावी लागली याचा फटका देशातील हजारो लाखो विमान प्रवाशांना बसला आणि मग इंडिगो ब्रँडची प्रतिमा वरचेवर खराब होऊ लागली. स्वतःविषयीचा अवास्तव विश्वास किती बघा, करू ना आपण काय, त्याला होऊन जाईल ना. म्हणजे जे बदल आपण करायलाच हवे होते ते केले नाहीत. तसं इकडं होतंय का? स्वतःविषयीचा अवास्तव विश्वास किती आहे बघा. माझ्या हातात काय आहे, मला देण्यासारखं काहीच नाही आहे, तरी तुम्ही माझ्यासोबत आहात, असं लोकांना उगाच ठसवत राहायचं. उगाच लोक आहेत की नाही माहित नाही, पण ठसवत राहायचं. तिकडे अंबादास दानवेला दुष्काळी दौऱ्यात माणसं गोळा करता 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 नाके नऊ येतं, लोकातून गाड्या बोलवून, गावातून गाड्या पाठवून बोलवून घ्या म्हणावं लागतं. ती स्थिती आणि इंडिगोची स्थिती यात काय फरक आहे? म्हणजे आपल्या घरातलं वाण सामान सुद्धा कुणाकडून तरी यावं, बॉम्बे हॉस्पिटलच्या मेडिकलमधून मेडिकल सुद्धा यावं असा विचार करणारी माणसं राहील की सत्ता असं म्हणत स्वतःच्या सगळ्याच गरजा लोकांवर टाकून देतात. आणि जेव्हा सत्ता जाते तेव्हा सत्तेचा लाभ देणारी माणसं त्यांच्यापासून दूर जाऊ लागतात आणि ती सत्तेकडे जाऊ लागतात. एकनाथ शिंदेनी असा झटका दिला की सगळेच निघून गेले आणि ठाकरे नावाचा ब्रँड साफ झाला, इंडिगो नावाचा ब्रँड असाच साफ झाला. इंडिगोच्या मध्ये आणि ठाकरेंच्या मध्ये ही साम्यस्थळं तुम्हाला दिसत नाहीत का? त्यामुळं ठाकरेंच्याकडून तरी किमान इंडिगोनी हा धडा घेणं आवश्यक होतं, जो घेतला गेला नाही.
आता प्रश्न आहे इंडिगोच्या ब्रँड व्हॅल्यूचा. सगळे brand brand Thackeray brand Thackeray brand म्हणतात म्हणून मी बोलतोय, मी कोणत्या व्यक्तीला संघटनेला ब्रँड नाही समजत, ती संघटना असते. हे सगळे ठाकरे ब्रँडवाले ठाकरे ब्रँड म्हणतात म्हणून मी सांगतोय. जेव्हा तुम्ही ब्रँड म्हणता तेव्हा त्या ब्रँडचं, वस्तूंचं, मार्केटचं अनालिसिस होईलच ना. तसं हे चालू आहे, बाकी काय नाही. आता इंडिगोला उद्या समजा भरती केली, झाली, सगळं व्यवस्थित झालं, काही नियमांच्या मध्ये तोपर्यंत शिथिलता दिली, सगळं झालं, तरी सुद्धा लोकांचा विश्वास कमवायला किती वेळ लागणार आहे? जो या 15 दिवसामध्ये विश्वास संपलाय तो विश्वास कमवायला आता इंडिगोला किमान 2 वर्ष लागतील. प्रत्येक फेरी राईट टाइम करावी लागेल, कोणतंही विमान रद्द होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल, इंडिगोच्यामुळं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. मध्ये मध्ये इंडिगोची सेवा एवढी बिघडलेली होती, मी तो अनुभव घेतलेला आहे. हैदराबाद ते संभाजीनगर या प्रवासामध्ये लगेचच आलं नाही. त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही आणू नाही शकलो, विमान फुल लोड होतं म्हणून नाही आणू शकलो. मग हा प्रकार 2 वेळा जेव्हा माझ्यासोबत घडतो तेव्हा मी म्हणतो की इंडिगोतल्या लगेजचं काही खरं नाही, ते येईल की नाही याची शाश्वती नाही. इंडिगोचं हळूहळू होतंय नीट, येतात लोक, गरज आहे, जातील कुठे, झक मारून येतील, कारण इंडिगोची विमानं तेवढी आहेत ना, पर्याय फक्त इंडिगो आहे. एअर इंडियाची विमानं कमी, इंडिगोची जास्त, त्यामुळं हा तणाव तर होणारच आहे. पण येतील की जातील कुठे, आपल्यासोबत राहतील, हा इंडिगोचा आवाजवी हेकेखोरपणा इंडिगोला भोवला, त्या नियमांचं पालन करता आलं नाही. ठाकरेंचंही असंच झालंय, या ब्रँडचंही, जातील कुठे, आपल्यासोबत राहतील, हा विश्वास त्यांना अंगलट आला. आणि आता याच ब्रँडची किंमत परत मिळवायला बराच काळ जाणार आहे. इंडिगो तरी आपली पत मिळवेल, ठाकरेंना मिळवता येईल की नाही माहीत नाही, पण आत्ता तरी इंडिगोचा ठाकरे ब्रँड झालाय एवढं नक्की. आणखी एक गोष्ट इथे महत्वाची आहे, इंडिगोनी सरकारी नियमाचं पालन केलं का? एक, DGCAचा नियम काय होता, FDTLचा निर्णय काय होता की तुम्ही तुमच्या पायलट्सच्या ड्युटी आवर्स ठरवा. 36 तासावरून आरामाची वेळ 48 तासावर नेली होती, ती दिली का? नाही. नाईट एअर आवर्स 6 वरून 2 तासावर आणले होते, त्याचं पालन केलं का? नाही. रात्री 8 तासच एखाद्या विमानाचं उड्डाण व्हावं हे सांगितलं होतं, ते घडलं का? नाही. मग इंडिगोवर जो तणाव सरकार आणेल ते योग्य आहे की नाही? तसं एका ब्रँडला सांगितलेल्या नियमांचं सुरक्षेसाठी पालन करायला लावलं, ते केलं नाही केलं, इंडिगो ब्रँड अडचणीत आला. निवडणूक आयोगाला आपली घटना द्यावी लागते, दिली का? नाही. निवडणूक आयोगाला आपले सभासदांची यादी द्यावी लागते, दिली का? नाही. उलट निवडणूक आयोग आमचं काय वाकडं करणार आहे म्हणून निवडणूक आयोगाला चुनाव आयोगाला चुना लगाव आयोग अशा स्वरूपात तुम्ही बोलायला लागले तर काय होणार आहे? फटका बसणारच आहे. इंडिगोला फटका बसला, ठाकरेंना फटका बसला. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.